टीम इंडियाचा माजी स्टार क्रिकेटपटू सुरेश रैना ईडीच्या रडारवर आला आहे. एक बंदी घालण्यात आलेल्या बेटिंग ॲपच्या प्रचार प्रकरणी ईडीने रैनाला समन्स बजावले असून तेरा ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथील ईडी कार्यालयात त्याची चौकशी होणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये वन एक्स बेट या बेटिंग ॲपने रैनाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले होते. केंद्र सरकारने वन एक्स बेट, परिमॅच यासह अनेक बेटिंग प्लॅटफॉर्मवर बंदी आणली असतानाही हे ॲप्स वेगवेगळ्या नावाने चालू असल्याचे ईडीचे म्हणणे आहे. रैना आधी माजी क्रिकेटपटू हरभजन सिंग आणि युवराज सिंग यांनाही अशाच आरोपांवर नोटीस देण्यात आली होती. ईडीच्या मते सेलिब्रिटींनी अशा ॲप्सचा प्रचार केल्याने त्यांना प्रसिद्धी मिळते आणि बंदी असूनही ते सक्रिय राहतात. सुरेश रैनाने टीम इंडियासाठी अठरा कसोटी, दोनशे सव्वीस एकदिवसीय आणि अठ्ठ्याहत्तर टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामने खेळले आहेत. त्याने अनुक्रमे सातशे अडुसष्ट, पाच हजार सहाशे पंधरा आणि एक हजार सहाशे चार धावा करत अनेक विक्रम नोंदवले. I P एलमध्येही रैना चमकला असून दोनशे पाच सामन्यात पाच हजार पाचशे अठ्ठावीस धावा, एक शतक, एकोणचाळीस अर्धशतक आणि पंचवीस विकेट्स त्याच्या नावावर आहेत.